Baramati शहरातील वैकुंठभूमी दशक्रिया घाट येथे सांत्वन सेवा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. वैकुंठभूमी दशक्रिया घाट येथे दशक्रिया विधीनिमित्त येणाऱ्या सर्वांना मोफत चहा पाण्याची सोय करण्यात आली आहे. हा उपक्रम दररोज राबवण्यात येणार आहे. शिवसेनेचे पुणे जिल्हा प्रमुख सुरेंद्र जेवरे यांनी हा उपक्रम सुरू केला असून या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे बारामतीत कौतुक होत आहे.
आम्ही या ठिकाणी आज या दशक्रिया विधी घाट Baramati या ठिकाणी दररोज शेकडो नागरिक दशक्रिया विधीसाठी येत असतात, परंतु सकाळी लवकर या ठिकाणी त्यांना उपाशीपोटी यावं लागतं. त्यातले बरेचसे लोक हे शुगरचे पेशंट असतात, काही वयोवृद्ध लोक असतात, त्यामुळे त्यांना या ठिकाणी चहा आणि पाण्याची सुविधा उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे त्यांची गैरसोय होती. ही गोष्ट माझ्या लक्षात आली आणि आमचे नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांची प्रेरणा घेऊन या ठिकाणी आम्ही येईल त्या प्रत्येक विधीसाठी येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी मोफत पाणी आणि चहाची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हे आमचं कार्य दररोज अखंडपणे सुरू राहणार आहे.
आज या ठिकाणी पुणे जिल्ह्याच्या शिवसेनेचे आमचे मित्र जेवरे साहेब यांनी जो उपक्रम चालू केला आहे दहावा विधी या ठिकाणी अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. कारण का एक 15 किलोमीटर 20 किलोमीटर या विधीसाठी लोक येत असतात आणि इतक्या लवकर सकाळी या ठिकाणी चहा पाणी किंवा त्यांना कुठलीही सोय नसते. यात वृद्ध लोक असतात, लहान मुलं असतात, त्यामुळं हा जो त्यांनी उपक्रम केला आहे तो अतिशय चांगला आहे. आणि हा मला वाटतं पहिल्यांदा महाराष्ट्रात एका वैयक्तिक सेनेने किंवा संघटनेने किंवा वैयक्तिक केलेला हा उपक्रम असावा. त्यामुळे मी त्यांचे या ठिकाणी अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो और त्यांना धन्यवाद देतो.